अ, तुझं नाव सांग.
अ, माझं नाव अल्फिया नझीर पठाण.
अ, तू कोणत्या शाखेमध्ये होती?
मी अ, आर्ट्समध्ये होते.
अ, किती पर्सेंटेज पडलेले?
मला नाईंटी पर्सेंट आहेत आर्ट्समध्ये.
म्हणजे नंबर किती
माझा फर्स्ट नंबर आलेला आहे.
कॉलेज संदर्भात तू काय सांगशील की कॉलेजनी कॉलेजनी जो तुला सपोर्ट केलेला आहे त्या संदर्भात तू काय सांगशील?
अ, ओव्हरऑल मी जेव्हा या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलेलं अ, तेव्हा बेसिकली प्रत्येक स्टुडंटची टेंडन्सी अशी असते की अ, कॉलेजमधले टीचर्स पर्सनली लक्ष देत नाही, ते जस्ट येतात, शिकवतात आणि जातात. बट अ, जेव्हा मी रिअली इथे आले या कॉलेजमध्ये अ, तर मला तिथे जाणवलं की सगळी परिस्थिती वेगळीच होती. कारण इथले टीचर्स इतके सपोर्ट सपोर्टिव्ह होते. त्यांनी मला पर्सनली खूप गाईड केलं. त्यांनी स्वतःचा वेळ दिला. सुट्ट्यांमध्ये सुद्धा त्यांनी अ, स्व प्रत्येक मुलाला बोलवून P P T presentations through किंवा पर्सनली लेक्चर्स घेऊन खूप गाईड केलं आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटच्या दृष्टीने सुद्धा मला खूप गायडन्स मिळाला. आणि अ, इतके छान शिक्षक आहेत. पर्सनली सगळ्या विद्यार्थ्यांवरती त्यांचं खूप लक्ष असतं आणि विद्यार्थ्यांसाठी कोणत्या नव्या नव्या योजना बा- राबवल्या जातील याकडे ते खूप पर्सनली लक्ष देतात. एवढंच नाही तर जेव्हा पेपर्स होते माझ्या एच एच एस सीचे, त्या काळातसुद्धा त्यांनी मला पर्सनली, मलाच नाही तर प्र कॉलेजमधल्या प्रत्येक स्कॉलर स्टुडंटला बोलवून P P T present presentation through त्यांनी गाईड केलं, त्यांना शिकवलं. सो I think की junnar मधलं हे सगळ्यात बेस्ट कॉलेज आहे.
तू अभ्यास कशा पद्धतीने केला?
अ, मला असं वाटतं की प्रत्येक स्टुडंटची अ, अभ्यास करण्याची वे मेथड वेगळी वेगळी असते. मला सकाळी पहाटे उठून अभ्यास करायला खूप आवडतो, कारण त्यावेळी खूप शांतता असते आणि आपलं फुल कॉन्सन्ट्रेशन होतं. सो मी सकाळी लवकर उठून रीडिंग करून माझ्या ओन नोट्स मी काढायचे आणि त्या परत अ, रात्री म्हणजे कॉलेजनंतर मी जेव्हा घरी जायचे तेव्हा त्या मी रिवाईज करायचे. आणि अ, काही डाऊट्स वगैरे असतील तर ते मी कोणत्याही माझ्या टीचर्सकडे गेल्यानंतर ते लगेचच क्लिअर करायचे. सो त्यांच्या सपोर्टमुळे आणि अ, माझा घरी अभ्यास यामुळे मी हे अचीव करू शकले.
अ, तुझं गाव कोणतं आहे?
मी येणेरला राहते.
अपडाऊन करत होतीस की कसं?
हो हो, मी अपडाऊन करत होते.
आई वडील काय करतात?
अ, माझी आई हाऊसवाईफ आहे आणि माझे वडील शेती करतात.
तुला जे यश भेटलंय तर आई वडिलांबद्दल काय सांगशील किंवा शिक्षकांबद्दल काय सांगशील?
अ, मी आधी आई-वडिलांबद्दल बोलते. अ, मला असं सांगायला आवडेल की अ, आमच्या घरी माझी फायनान्शियल कंडिशन थोडी वीक आहे. बट माझ्या आई-वडिलांना त्याबद्दल काहीच वाटत नाही, कारण त्यांचं शिक्षणाबद्दल त्यांच्या ज्या महत्त्वाकांक्षा आहेत त्या त्याबद्दल मी खूप इन्स्पायर झालेली आहे. इवन माझी आई माझ्यासाठी खूप मोठी इन्स्पिरेशन आहे. ती नेहमी म्हणते की अ, आपण जर सेल्फ इंडिपेंडंट बनलो तर अ, जगात अशक्य असं काहीच नसतं. त्यामुळे ती माझ्यासाठी एक खूप मोठी इन्स्पिरेशन आहे. ती मला नेहमी सांगते की स्वतःच्या पायावरती उभी राहा आणि खूप शिक्षण घे. त्यामुळे अ, ती फार शिकलेली नसली तरी तिला शिक्षणाचं मोल माहिती आहे आणि तिला माहिती आहे की अ, शिक्षणाची आणि स्वप्नांची काय किंमत असते.
मेरा नाम नाज़मीन नज़ीर पठान और मेरी लड़की अल्फिया, उसका आर्ट साइड में पहला नंबर आया है और मेरी तीनों भी लड़कियां यहाँ यही कॉलेज में पढ़ी है. मुझे बहुत से लोगों ने कहा कि ये कॉलेज में एडमिशन नहीं लेना, दूसरे कॉलेज में लो. तो मेरी बड़ी वाली लड़की एम एस सी हो गई. मेरे तीन तीनों भी लड़कियां यहाँ एडमिशन लिए. बड़ी वाली की एम एस सी हो गई और तीन नंबर वाली अभी अवसरी के इंजीनियर कॉलेज में है और एक कॉलेज बहुत अच्छा है, इसीलिए मैंने अल्फिया, मेरी चार नंबर वाली लड़की, यहाँ पर कॉलेज में एडमिशन ली और उसका पहला नंबर आ गया और मुझे बहुत खुशी है इससे.